The 10th of March, 2025.
हो, नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आम्ही चाललो आहे आता श्रीगोंद्याला. तर तिकडं माझी बहीण राहते, तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही जे रेग्युलर व्हिडिओ पाहता त्यांना माहीतच असेल. तर त्यांच्या इकडे आज यात्रा आहे, तर तिकडेच आम्ही चाललो आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण घेऊन जाऊ.
तर सकाळचे 9, 9:30 वाजले होते. आज आहोंचं काम पण तिकडंच होतं श्रीगोंद्याला, त्यामुळे मग दोघांचं पण काम होईल म्हणून मला ते तिच्याकडे म्हणजे बहिणीच्या घरी सोडून ते त्यांचं काम करायला जाणार होते. तर मग आज थोडं त्यांना माझ्यामुळे उशीरच झाला होता, पण आम्हाला म्हणजे किती नाही म्हणलं तरी घरातलं सगळं आवरून निघेपर्यंत वेळ होतोच. डबे वगैरे असतात सकाळचे, टिफिन बनवायचं सगळं, मग त्याच्यामुळे मग वेळ झालाच मला. पण 9:30 वाजले होते तेव्हा निघालो. आणि आता ते तुम्ही पाहू शकताय की जे नगरचा पूल आहे ना, उड्डाण पूल, त्याच्याखाली खूप छान असं शिवाजी महाराजांचे असे पेंटिंग्स काढलेले आहेत. म्हणजे त्यांचा इतिहास सांगणारे, इतिहासातल्या ज्या महत्त्वाच्या मोठ्या मोठ्या घटना आहेत ते सांगणारे असे पेंटिंग्स काढलेले आहेत. तर छान वाटतं आपला इतिहास पाहायला आणि पेंटिंग पण खूप सुंदर आलेल्या आहेत त्या आणि खूप छान वाटतं त्या पेंटिंग पाहायला, म्हणजे आपला इतिहास आपल्या समोरून जातो. आणि त्यानंतर आता इथं आम्ही पोहोचलेलो आहेत श्रीगोंद्यामध्ये. तर इथे यात्रा आहे, त्याच्यामुळे आज भरपूर गर्दी होती. तर आम्हाला वाजले होते 11 वाजायच्या दरम्यान आम्ही इथं आलेलो होतो. महात्मा ज्योतिबा फुले चौक आहे हा श्रीगोंद्याचा. तिथून आता आम्ही इथे चाललो आहे तिच्या घरी. आणि ना ते त्यांच्या यात्रेत ना ते शेरणी घेऊन जातात ना, गूळ घेऊन, तर तिथं ना वाजत होतं, म्हणजे ते बरेच डीजे वगैरे लावलेले असतात, तर ते वाजत होतं. आणि हा बघा नाचतोय, म्हणजे त्याला कुठं काही डीजेचा वगैरे आवाज आला की लगेच नाचायला सुरुवात करतो. त्यानंतर तिथे पोहोचलो आणि मला तर आज उपवासच होता, मग थोडंसं फराळाचं केलं होतं तिने, मग फराळ वगैरे केला. दिवसभर थोडंसं आराम वगैरे केला. आणि त्यानंतर आता आम्ही आवरलं आहे आणि लेकरांचं पण आवरलं होतं. आणि त्या अगोदर बघा हे <laughs> ती दीदी म्हणजे तिची मुलगी आहे ना दिया, तर ती पुढे सायकल खेळते ना, तिच्या मागं गाडी घेऊन पळतोय. तर ह्याला खूप आवडतं, म्हणजे ह्याला लेकरं माणसं खूप आवडतात. घरात कसं हा एकटाच असतो, तरी पण खेळायला जाण्यासाठी खूप हे करतो, खाली घेऊन जावंच लागतं त्याला थोडा वेळ. आणि मग त्याला इथे भेटले नाही दोघं, तर चांगलं खेळत होते. आणि त्यानंतर आता ना इथं त्या आलेलो आहेत आम्ही यात्रेत. तर यात्रेत ते देवाचा घोडा जातोय ना, तर त्यावेळेचं हे मी थोडंसं कॅप्चर करून ठेवलं आहे.
संत शेख मोहम्मद महाराज यांची ही यात्रा असते आणि ह्या देवाला मानणारे म्हणजे तिथे भरपूर जण आहेत, त्यामुळे यात्रा पण भरपूर मोठी भरलेली असते आणि खूप सगळे खेळणे वगैरे आलेले असतात किंवा शॉप्स वगैरे खूप जास्त असतात आणि खूप मोठ्या प्रमाणात ही यात्रा भरते. आणि त्यात अगोदर ना घोडा गेला त्या देवाचा आणि त्यानंतर हे त्यांचं काही आता मला याचं माहीत नाही ते नाव वगैरे काय आहे, याला काय म्हणतात, पण ती गाडीत चालली आहे. सगळ्यांनी दर्शन वगैरे घेतलं तिथलं, त्यांनी सगळ्यांनी अंगारा वगैरे लावला. तर तिथे खूप मानतात या देवाला, म्हणजे यात्रा असली ना सगळ्यांच्या घरी दिवाळी साजरा केल्यासारखी सगळ्यांच्या घरी लगबग असते, सगळं सेलिब्रेशन असतं. आणि त्यानंतर आता आम्ही निघालो पुढे. तर इथे ना मला हे लाकडी ह्याचं दुकान दिसलं. मला याच्या ती सायकल खूप आवडली होती, पण त्यांचे रेट्स खूप हाय होते, खूप महाग होतं, म्हणून मी काही घेतलं नाही. त्यानंतर पुढे आलो आणि इथे ना मला हे मातीच्या ह्याचं पण दिसलं दुकान, तर मला हे आवडलं होतं भांडं. तर यांनी म्हटले हे दह्याचंच आहे. तर मी मागे आणलं होतं आणि ते थोडं वेगळं होतं, म्हणून मी हे विचारत होते की तिला, तर ते मोठं आहे ना त्यांनी 250ला सांगितलं आणि छोटं 150ला, आणि ते पलीकडचं तर खूपच छोटं होतं, ते 100ला होतं. तर मी हे मोठ्याच्या आकाराचं आहे ना माझं घरचं, ते मी 100 रुपयाला घेतलं होतं. पण हेच थोडंसं झाकणी वगैरे याची वेगळी आहे, म्हणून मग ह्याचं असेल मे बी काही फरक म्हणून त्यांनी. आणि यात्रेत थोडंफार काही काही गोष्टी कमी मिळतात तर काही जास्त मिळतात, महाग मिळतात, तर असं असतं. तर त्यानंतर पुढे आलो म्हणजे त्याच दुकानात इकडे त्यांनी बघा इतके सुंदर मातीचे उदबत्ती स्टँड, धूपचे स्टँड. आता मी घरी बनवलेले आहेत 2, पण मला धूपचे स्टँड वगैरे लागतातच, म्हणजे दारात देवापुढे स्वामींचा फोटो आहे तिथे, म्हणजे 2-3 लागतच होते, 2 ऑलरेडी होते. तर म्हटलं एखादं घ्यावं असं मातीचं पण. तर मग मी पाहत होते आणि हे उदबत्तीचं स्टँड पण खूप सुंदर होतं. तर हे मातीचं स्टँड आहे ना मी घेतलं आहे, मला आवडलं. आणि हे छान त्यांनी किती 50 का 60 रुपयाला दिलं, 50 रुपयांना, तर 60 रुपयांना, सॉरी 60ला दिलं त्यांनी. तर ते एक मी घेतलं. तर बाकीचे पण छान होते तिथं. ते हत्ती आहे ना, ते पण आवडले होते मला. ते हत्तीच्या पाठीवर चार दिवे आणि मागे तुम्ही पाहू शकता मातीचे कप वगैरे पण होते, बॉटल होत्या. पण बॉटल खूप महाग सांगितले त्यांनी, 250 रुपयांना सांगितले. तर मग मी बॉटल नाही घेतली. मला वाटत होतं एक घ्यावी बॉटल, पण नाही घेतली. पण त्यानंतर असं पुढं आलो, आता असं पाहत होतं, भरपूर काही काही होतं इथं. आणि मी ना एक टेबल पण ऑर्डर केलेला आहे ऑनलाईन, म्हणजे छोटासा स्टूल, तर त्याच्यावरती ठेवण्यासाठी मला झाड घ्यायचं होतं मोठं. पण तिथे काही त्यांनी मला व्यवस्थित रेट नाही सांगितले आणि ते म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मिळत पण नव्हतं. आणि त्यानंतर हे बा, याने लगेचच तिथं गाडी एक ठिकाणी पाहिली आणि त्याला लगेचच ती घ्यायलाच लावली त्याने मला. आणि मग ती घेऊन दिली त्याला, मग तेव्हा तो शांत बसला. त्यानंतर इथंच ना स्टोल पण खूप स्वस्त होते, 100 रुपयांना फक्त हा स्टोल घेतला आहे, इतका छान. आणि मी हा स्टोल आम्ही सेम ना नगरमधून एक म्हणजे 1-1.5 वर्षापूर्वी 150 का 200ला घेतलं होतं. त्यानंतर हे मंगळसूत्र पण खूप सुंदर होते. आहो नावाचं मंगळसूत्र होतं. मिनी गंठन होतं माझ्याकडे एक आहो नावाचं, मी वापरलं पण त्याला. पण आता हे लाँगमध्ये मला आवडलं, तर मग मी पाहत होते. आणि बरेचसे बाकीचे पण छान होते रोज गोल्डमध्ये वगैरे. सध्या रोज गोल्डचं फॅशन आहे, त्याच्यामुळे खूप आलेलं होतं. तर मग मी ते त्यातलं एक घेतलं मी ते आहो नावाचं. आणि पुढे आलं तर हे पहा किती सुंदर गुढीपाडव्याचा सण म्हणजे गुढी आहे. तर मला खूप दिवसांची इच्छा होती मला अशी गुढी घ्यायची एक, हो एक नाही का असं छान वाटतं ना, त्यामुळे मग मी एक घेतली त्यातली. तर तुम्हाला जेव्हा मी हॉल व्हिडिओ करेल ना यात्रेत काय काय खरेदी केलं, त्यात मी सांगेल तुम्हाला की काय काय घेतलं ते सगळं दाखवल पण मी. तर इथं बांगड्या पाहत होतो. तर मी काही आता बांगड्या नाही घेतल्या स्वतःला, कारण इतक्या बांगड्या झालेल्या आहेत ना माझ्याकडं आणि ते घालणं पण होत नाही. आवडायला मग सगळंच आवडतं, पण घ्यायलाही काही नाही, पण ते घालणं होत नाही. मग आम्ही तर नाही घेतल्या, पण दियाला मी घेतल्या इथून बांगड्या. तर तिला छोट्या छोट्या बांगड्या घेतल्या आम्ही आणि पुढे आलो. मग नंतर कप वगैरे हे पण खूप भरपूर आलेलं होतं. म्हणजे ही यात्राच आहे ना भरपूर मोठ्या प्रमाणात भरते इथं, म्हणजे आमच्या इकडे भरते आणि त्याच्यापेक्षा 3-4 पट जास्तच असेल. त्यानंतर हे बाई ह्याने परत एक गाडी घ्यायला लावली ही मोठी आणि घेतली. आणि नंतर <laughs> रस्त्यातच बसला तो चालवत, मला खूप हसू येत होतं त्याचं. आणि मी त्याचं व्हिडिओ पण काढला आहे, तुम्हाला दाखवेनच पुढं. त्या अगोदर म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे किती मोठी यात्रा आहे. आणि हे कप खूप छान होते, पण मी आत्ताच घेतले ते आमच्या यात्रेत एक डझन पूर्ण, म्हणून मग मी नाही घेतले डबल, कारण ते अजून चांगले होते, खराब नाही झाले. मला वर्षभर तरी जातात कप त्याच्यामुळे. आणि इथे बघा आता तुम्ही पुढे बघालच तुम्ही, ते खाली बसतो, इकडे तिकडे पाहतोय, मला कोणी पाहतंय का काय, त्याला वाटलं मी ओरडल म्हणून ते हळूच बसलाय खाली. आणि नंतर मी त्याला म्हणलं ना उठ चल, तर ते बघा तुम्ही कसा बघतो तो.
आणि त्याला ना गाडी घेतली ना ती लगेच खेळायची असते, रस्त्यावर बसून खेळतो. आणि मग त्या घाबरला तो, त्याला मी उठ उठ म्हणले ना थोडंसं, पण तिथं थोडं मोकळं जागा होती ना म्हणून त्याने बसून घेतलं. त्यानंतर मग आता इथं लाटणं पण घेतलं मी इथं एक, तर मला आवडलं, म्हणजे माझं लाटणं पण खराब झालं होतं, पिल्लूने तोडलं होतं ते खेळता खेळता, आणि म्हणून मग हे करत होते. आणि एक चॉपिंग बोर्ड टाईप होतं हे, तर खूप चांगलं छान होता तो पण पाट. कापायचं म्हणजे आपण हे करतो ना, चॉपिंग करतो ना, तर ते करायचं. पण तो पण 250 का काहीतरी अशी किंमत सांगितली, मग मी नाही घेतला. त्यानंतर हे पाहू शकता इथं संत शेख मोहम्मद महाराज मंदिर आहे, तर त्याच्या पुढेच त्याच्या आवारातच ही यात्रा भरते. तर त्यानंतर आता आम्ही निघालो पुढं, म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी काही काही ठिकाणी नाही घेतलं शूटिंग, एवढं शूटिंग घेणं, त्यातली त्यात पिल्लूला सांभाळायचं, त्यात पिशव्या बिशव्या आमच्या, त्यामुळे भरपूर वेळेच्या शूटिंगच घेण्यात नाही आल्या. आणि तुम्ही पाहू शकता इथं आत्ताच आमचं पिशवी भरून झालं आहे. त्यानंतर परत आम्ही दुसऱ्या साईडला आलो, तिथे सगळे पाळणे वगैरे होते, पण तिकडं काही आम्ही गेलो नाही कारण आम्हाला खेळायचंही नव्हतं. आणि मी तर कधी बसतच नाही, लहानपणी बसायचे पण तेव्हाच मला इतका त्रास व्हायचा ना, त्यामुळे मी बसतच नाही आता. आणि त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट, मी इथे ना एक छान अशी मोठी मूर्ती खरेदी केली आहे. तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये मी की कोणती घेतली असेल. तसं तर मी तुम्हाला उद्या दाखवीनच मी की कोणती मूर्ती घेतली आहे, पण तुम्ही मला आता गेस करून सांगू शकता की मी नेमकं कोणाची आणि कोणती मूर्ती घेतली, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथं पण छान होते आणि रिजनेबल भावामध्ये दिले त्यांनी. खूप मोठी मूर्ती घेतली मी आणि ती त्यांनी मला फक्त 200 रुपयांना दिली आहे. तर खूप छान छान मूर्त्या होत्या, मला खूप आवडल्या होत्या. आणि बैल पण इतके मोठे मोठे होते ना, मागे तुम्हाला थोडंसं दिसत असेल तर ते पण छान होते, पण एवढे मोठे नेऊन ठेवणार कुठे ना, म्हणून मी नाही घेतले, नाही तर मला ते पण खूप आवडले होते बैल. आणि त्याच्यावरती ना अशी ओरिजिनल टाईप अशी बैलगाडी जर ठेवली असते ना तर खूप सुंदर दिसलं असतं ते. पण तेवढी जागा पण नाही आहे ठेवण्यासारखी, आणि एवढे मोठे ते हाताळण्याच्या ह्याच्यातच जर तुटून गेले तर असं वाटतं, म्हणून नाही घेतलं. आणि त्यात घरी जायला पण खूप उशीर झाला आम्हाला. आता आम्ही निघालो आहे, संध्याकाळचे 11 वाजले. आम्ही 10:30, 10, 10:15ला आम्ही घरी आलो. त्यानंतर जेवण वगैरे केलं तिच्या घरी तिने, आम्ही स्वयंपाक वगैरे दुपारीच बनवून ठेवला होता. मग नंतर आम्ही निघालो आमच्या घराकडे जायला. करेक्ट 11 वाजले होते आम्ही निघालो तेव्हा. आणि रस्ता म्हणजे भरपूर असा इथं चालूच होता, कारण इथं यात्रा चालू आहे ना श्रीगोंद्याची, त्यामुळे इथं गर्दी होती. पण जेव्हा श्रीगोंदा सोडला ना त्यानंतर मग सगळं असा रस्ता मोकळा होता, त्यामुळे आम्ही लवकर आलो. तसं तर 1.5 1.75 तास लागतात श्रीगोंद्यावरून नगरला यायला, पण आम्ही 1 तासात आलो, कारण श्रीगोंद्याच्या तिथेच फक्त थोडीशी गर्दी होती, नंतर सगळा रस्ता मोकळा होता. आणि म्हणजे मोकळा रस्ता असेल ना तर ड्राईव्ह करायला पण सोपं जातं त्यामुळे. आणि तुम्ही हे इथं पाहू शकताय की आम्ही अजून निघालोच, म्हणजे श्रीगोंद्याच्या आणि नगरच्या म्हणजे जेव्हा एंट्री असते ना तिथेच Yatra आहे. तर खूप अशी गर्दी होती, पाळणे वगैरे. आणि निघालो ना तेव्हा पिल्लूला वाटलं आम्ही परत यात्रेत चाललो, ते खूप खुश झालता. पण जेव्हा तिथून निघालो ना पुढे मग तो नाराज झाला आणि मग नंतर तर त्याने झोपूनच घेतलं, नगर येईपर्यंत त्याने झोपूनच घेतलं होतं. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा यात्रेचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी काय काय घेतलं असेल त्याचा डिटेल व्हिडिओ मी उद्या तुमच्यासोबत शेअर करते. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर चला उद्या भेटूया, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.